एका तासात एका एका तत्वावर किती वेळा वीणा वाजते. वरून म्हणते, त्या भावरावले तुला भजन म्हणलं म्हणते की मोक्ष मोक्ष म्हणता गळे हो, मोक्षाचा ठाव नाही कळला. आणि एका इरातून किती वेळा मोक्ष येतो या जीवाला? तर हा माणूस का सांगते 21,600? मला सांगा माय बापो, 21,600 हा श्वासाचा जप आहे 24 तासामध्ये. मग हा जप आणि मोक्ष एकच होते का? नाही ना, होते का?
नाही.
कोणाला चुत्या बनवता जी? नाही नाही, कोणाला फिरवून राहिल्या म्हणतो. म्हणजे श्वासाचा जप म्हणजे मोक्ष का? म्हणजे 24 तासातून 21,600 वेळा मोक्ष भेटते. वा रे वा. आता ते जे तुम्ही एका तत्वावर विचारलं किती किती वेळा, पहिलं ह्या मोक्षाचं उत्तर सांगा. तुम्ही फालतूच्या गोष्टी करायला नाही पाहिजे होत्या. अरे ते 30 तारखेला, 30 तारखेला काही कोंबडीसारखं चिवळून राहिल्या. हा, ज्ञानेश्वरजी शाहीर यांच्याकडून 50 रुपयाचे दान आलेलं आहे. मंडळाकडून शतशः प्रणाम, धन्यवाद. नाही, त्या भावरावची केव्हापासून दया येऊन राहिली म्हणतो. भावराव गोडबोले साहेबाची दया येऊन केव्हापासून राहिली तुम्हाला? हा.
येथून नंबर कट केला म्हणून.
वा रे वा. झेंडा गायब करायचा आहे का सांगा. करायचा असेल तसं सांगा. आता तेच भजन तुम्हाला विचारतो आणि याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. 21,600 श्वासाचा जप सांगता का आम्हाला? हा? काय नाव आहे गावाचं?
शाहीर.
हा, शाहीर ज्ञानेश्वरजी अड्याळीवाले यांच्याकडून 50 रुपयाचे दान आलेलं आहे. मंडळाकडून शतशः प्रणाम, धन्यवाद. अरे, श्वासाचा जप कोणता? हा मोक्ष कोणता? मोक्ष काय म्हणते हे माहित आहे का? नाही माहित आहे का? म्हणजे काही हुशारी मारायची म्हणजे मारायची. समजू नको तू स्वतःस हुशार,
हुशार.
समजू नको तू स्वतःस हुशार, आणि अगाध आहे हा ज्ञानाचा सागर, आणि कैसा करसी वेड्या पार हा भवसागर.
सागर.
त्या ब्रह्मदेवाला म्हणते स्वतःच्या मुलीकडे पाहून वीर्यपतन झालं म्हणते. म्हणजे हा माणूस का देवाची बदनामी करून राहिला का? नाही, नाही, बदनामी करून राहिला. वा रे वा, काय आपला मातीरा करून राहिले आपल्या हातानं. म्हणून तर मी म्हणतो, हो आईक नरा नको करू मातीरा आपल्या जीवनाचा, आईक नरा नको करू मातीरा आपल्या जीवनाचा. हो, आपल्या जीवनाचा रे दादा, आपल्या जीवनाचा.
आपल्या जीवनाचा रे दादा, आपल्या जीवनाचा.
हो, आपल्या जीवनाचा रे दादा, आपल्या जीवनाचा.
हो, आपल्या जीवनाचा रे दादा, आपल्या जीवनाचा.
हो, ह्या गोष्टी कायले कळायला पाहिजे होता. आता तुम्हीच सांगा, हे भजन डबल म्हणतो, मग याचं उत्तर तुम्ही नाही दिलं तर तुमच्या पांदन उरफाट केल्याशिवाय सोडणार बी नाही मी. चांगल्या माणसासंग गाठच कुठं पडली हो तुमची? म्हणजे आपली वरची ठेवायची कोणासंग भजन झाले म्हणजे आमच्यासारखे पाहिजे तुम्हाला. भजन सोडून दिले असते आतावरी, खरं सांगतो. म्हणून हा, हो मोक्ष मोक्ष म्हणता गडे हो.
मोक्ष मोक्ष म्हणता गडे
हो. मोक्ष मोक्ष म्हणता गडे हो.
मोक्ष मोक्ष म्हणता गडे हो.
हो, मोक्षाचा ठाव नाही कळला. हो, मोक्षाचा ठाव नाही कळला, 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 कळला. हॅलो, इधर देखो, तुम्हारा किधर ख्याल है? आणि एका इरातून किती वेळा मोक्ष, एका इरातून किती वेळा मोक्ष येतो या जीवाला. एका इरातून किती वेळा मोक्ष येतो या जीवाला. आता शाहीर आहे, हे आहे, ते आहे, मग तुम्ही बी दलाल आहात. मग काय भजन करून राहिल्या? दलालीच करा ना तिथं बर्डीच्या मार्केटमध्ये. काय आलं इथं? काही म्हणजे बोलायचं बोलायचं आणि आपल्या हातानं आपली कमीपणा करायची. ऐका काय म्हणायचं आहे.
हो, देहामध्ये जीव राहतो, राहतो दादा कोणत्या जागेला?
राहतो दादा कोणत्या जागेला? राहतो दादा कोणत्या जागेला?
ललकारचे शेर म्हणले म्हणते, अरे ज्याले गुरु बनवला त्याच्यात म्हणीन ना, का तुमचे म्हणणार आहो का मी? ना तुमचे म्हणणार आहो? वा रे वा. कावरला बावरला ना कंदील भभकला, अशी गोष्ट नको करा साहेब.
नाही.
रात्र बाकी आहे बरं. हो, देहामध्ये जीव राहतो, राहतो दादा कोणत्या जागेला?
राहतो दादा कोणत्या जागेला? राहतो दादा कोणत्या जागेला?
हो, सांग गुरुपुत्रा लवकर याच्या.
सांग गुरुपुत्रा लवकर याच्या.
हो, सांग गुरुपुत्रा लवकर याच्या.
सांग गुरुपुत्रा लवकर याच्या.
हो, लवकर तू दाखला, लवकर तू दाखला, खला, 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 खला. हे सांगायचंच आहे की किती वेळा मोक्ष भेटते 24 तासातून.
हो.
ते 21,600 चुत्या समजता का आम्हाला? नाही, नाही, पागल समजून राहिले तुम्ही. म्हणजे कोणती कडी कोठे जोडून द्यायची? आणि एका इराहातून किती वेळा मोक्ष, एका इराहातून किती वेळा मोक्ष येतो या जीवाला. एका इराहातून किती वेळा मोक्ष येतो या जीवाला. हो, देहातून जीव जातो, जातो दादा कोणत्या मार्गानं?
जातो दादा कोणत्या मार्गानं? जातो दादा कोणत्या मार्गानं?
हो, देहातून जीव जातो, जातो दादा कोणत्या मार्गानं?
जातो दादा कोणत्या मार्गानं? जातो दादा कोणत्या मार्गानं?
हो, अंतकाळीच्या वेळी सुमरावे.
अंतकाळीच्या वेळी सुमरावे.
हो, अंतकाळीच्या वेळी सुमरावे.
अंतकाळीच्या वेळी सुमरावे.
सुमरावे कोणत्या नामाला? सुमरावे कोणत्या मला, मला, मला. गोळे साहेब, आणि एका इरातून किती वेळा मोक्ष, एका इरातून किती वेळा मोक्ष येतो या जीवाला. एका इरातून किती वेळा मोक्ष येतो या जीवाला. हे रूप अवघे दादा पाखंडी, हे रूप अवघे दादा पाखंडी, आणि पाखंडी आहे जाण, आणि बोट लावून जागा दाखवा, शरण जाऊ त्याला. म्हणून माधवनाथ महाराज काय म्हणतात?